अशी कोणती गोष्ट आहे जे मेमध्ये असते पण डिसेंबरमध्ये नाही, ते आगीत आहे पण पाण्यात नाही? 5, 4, 3, 2, 1. या प्रश्नाचं उत्तर आहे गरमी. दोन बहिणी एकाच रंगाच्या, घट्ट यांचे नाते, एक बहीण हरवली तर दुसरी कामी न येते. 5, 4, 3, 2, 1. या प्रश्नाचं उत्तर आहे चप्पल. अशी कोणती वस्तू आहे जी फ्रीजमध्ये ठेवूनही गरमच राहते? 5, 4, 3, 2, 1. या प्रश्नाचं उत्तर आहे गरम मसाला. असे काय आहे जे जेव्हा आपण जागे असतो तेव्हा ते पण जागे राहते, आपण झोपल्यावर तेही झोपते? 5, 4, 3, 2, 1. या प्रश्नाचं उत्तर आहे पापण्या. जर तुम्हाला तहान लागली असेल तर तुम्ही पिऊ शकता, जर तुम्हाला भूक लागली असेल तर तुम्ही खाऊ शकता आणि जर थंडी वाजत असेल तर तुम्ही ते जाळू शकता. मला सांगा की ते काय आहे? 5, 4, 3, 2, 1. या प्रश्नाचं उत्तर आहे नारळ. एक वानर, एक खारुताई आणि एक पक्षी नारळाच्या झाडावर जोराने धावत होते. तर सांगा सर्वप्रथम केली कुणाला मिळतील? 5, 4, 3, 2, 1. या प्रश्नाचं उत्तर आहे नारळाच्या झाडावर केली नसतात. अशी कोणती जागा आहे जिकडे रस्ता आहे पण गाडी नाही, जंगल आहे पण झाड नाही आणि शहर आहे पण पाणी नाही? 5, 4, 3, 2, 1. या प्रश्नाचं उत्तर आहे नकाशा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या Aapli Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.